काही चित्रपटांमधून आपण प्लास्टिक सर्जरी करून हिरो किंवा हिरोईन स्वतःचा चेहरा कसा बदलतात हे पाहिलंय. सौंदर्यवृद्धीसाठी किंवा संपूर्ण नवं रूप घेण्यासाठी प्लास्टिक सर्जरीचा उपयोग होतोच, पण आता तुटलेले अवयव जोडण्यासाठी सुद्धा प्लास्टिक सर्जरी उपयुक्त ठरतीये. आपल्या देशातच जन्माला आलेल्या प्लास्टिक सर्जरीचा आता जगभर प्रसार झालाय. व्यंगावर मात करण्यापासून ते अगदी अपघातानंतर विद्रुपता कमी करण्यासाठी प्लास्टिक सर्जरीचा सर्रास वापर केला जातोय. आजच्या जागतिक प्लास्टिक सर्जरी दिनानिमित्त बी न्यूजचं हे विशेष वृत्त. प्लास्टिक सर्जरी करून एखाद्या व्यक्तीला पूर्ण नवं रूप घेता येतं. तसे प्रसंग आपण अनेक चित्रपटांमध्ये पाहिले आहेत. गेल्या काही वर्षात प्लास्टिक सर्जरीचा लाखो जणांना उपयोग झालाय. सौंदर्यवृद्धीसाठी प्लास्टिक सर्जरी केली जाते. दुभंगलेले ओठ किंवा टाळू, डोळ्यांचा तिरळेपणा, नको असलेले केस किंवा शरीराचा बेढब भाग बदलण्यासाठी प्लास्टिक सर्जरी केली जाते. पण त्याहीपेक्षा तुटलेले अवयव जोडण्यासाठी, शरीरावरील व्रण किंवा भाजलेल्या खुणा मिटवण्यासाठी प्लास्टिक सर्जरी केली जाते. अगदी चेहऱ्याचं सौंदर्य वाढवण्यासाठी प्लास्टिक सर्जरीमधून अनेक उपाय केले जातात. सध्याच्या आधुनिक वैद्यकीय शास्त्रात प्लास्टिक सर्जरीनं क्रांती केली असली तरी मुळात प्लास्टिक सर्जरीची सुरुवात प्राचीन भारतीय युगात झाली. सुश्रुत मुनी हे प्लास्टिक सर्जरीचे जनक होते. आधुनिक काळात प्लास्टिक सर्जरीचा प्रामुख्यानं वापर सौंदर्यवृद्धीसाठी केला जात होता. त्याला कॉस्मेटिक सर्जरी असंही म्हणतात. पण गेल्या काही वर्षात प्लास्टिक सर्जरीच्या तंत्रात खूपच प्रगती झाली आहे. आता प्लास्टिक सर्जरीचा वापर करून अपघातामुळे तुटलेली बोटं किंवा तुटलेले हातपाय पूर्ववत जोडता येतात. तुटलेल्या रक्तवाहिन्या पुन्हा जोडता येतात. त्याला मायक्रोव्हॅस्क्युलर सर्जरी असं म्हणतात. भाजलेल्या रुग्णांसाठी तर प्लास्टिक सर्जरी एकदम वरदान आहे. पूर्वी प्लास्टिक सर्जरी करणं म्हणजे चैनीची बाब, श्रीमंतांचं काम असं म्हटलं जायचं. पण आता प्लास्टिक सर्जरीचा वापर सर्वसामान्य नागरिकही करू लागले आहेत.
प्लास्टिक सर्जरी ही फक्त सौंदर्यवर्धनाची सर्जरी नसून प्लास्टिक सर्जरीद्वारे आपण तुटलेले हात परत जोडू शकतो, भाजलेल्यामुळे झालेल्या जखमा बऱ्या करू शकतो. तेवढंच नव्हे तर भाजलेल्यामुळे चेहरा वाकडा झाला असेल किंवा हात पाय वाकडे झाले असतील तर त्यांना पण आपल्याला पूर्ववत करता येतं. हे सर्व करून आपण पेशंटना परत एकदा आत्मविश्वास मिळवून देऊ शकतो. एवढंच नव्हे तर प्लास्टिक सर्जरीमध्ये सौंदर्यवर्धनासाठी केशरोपण सर्जरी किंवा नाक सुडौल करण्यासाठी रायनोप्लास्टी, चरबी कमी करण्यासाठी लायपोसक्शन इत्यादी सर्जरी केल्या जातात. याच्या व्यतिरिक्त पेशंटना कधीकधी बेडसोर झालेले असतात, जास्त दिवस झोपल्यामुळे मेजर सर्जरी झाल्यानंतर बेडसोर झालेले असतात. हे बेडसोरची ट्रीटमेंट पण प्लास्टिक सर्जरीद्वारे करता येते. तर अशा सर्व लोकांच्या व अशा सर्व स्टाफ, हॉस्पिटल्स, सर्जन्स यांना आपण गौरवान्वित करण्यासाठी म्हणून हा जुलै 15 हा प्लास्टिक सर्जरी, जागतिक प्लास्टिक सर्जरी दिन म्हणून साजरा केला जातो.
शरीरातील अतिरिक्त चरबी काढणं, केशारोपण, चेहरा उजळ बनवणं, अनावश्यक केस काढणं, डोळ्याखालची वर्तुळं घालवणं ही सारी किमया प्लास्टिक सर्जरीद्वारे करता येते.
जगभरात प्लास्टिक सर्जरीचा उपयोग विविध कारणांनी केला जातो. त्या दृष्टीनं प्लास्टिक सर्जरीतून एखाद्या गंभीर जखमी व्यक्तीला पुनर्जन्मही मिळू शकतो. त्यामुळेच प्लास्टिक सर्जरी मानवजातीला वरदान ठरली आहे यात शंका नाही.